नमस्कार. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर या ठिकाणी दोन होणाऱ्या मोठ्या यात्रा. पहिली दख्खनच्या राजाची चैत्र यात्रा आणि दुसरी आई चोपडाई देवीची श्रावण षष्ठी यात्रा. चला तर या श्रावण षष्ठी यात्रेची माहिती पाहूया. श्रावण षष्ठी या दिवशी आदिमाया चरपटांबा म्हणजे चोपडाई देवी महापराक्रमी अशा रत्नासुराचा वध केला. पण रत्नासुराशी युद्ध सुरू असताना त्याच्या पडणाऱ्या प्रत्येक रक्ताच्या ठेंबातून त्याच्यासारखे असुर तयार होऊ लागले. अशी होणाऱ्या असुरांची निर्मिती थांबवण्यासाठी चोपडाई देवीने रत्नासुराचा पडणारा रक्ताचा प्रत्येक ठेंब चाटून घेतला आणि असुरांची निर्मिती थांबवली. त्यानंतर आईच्या अंगाचा धाव होऊ लागला. चरपटांबेला आपले विराट रूप आवरून मूळ रूपात येण्यासाठी केदारनाथ आणि महालक्ष्मीने विनंती केली. पण रत्नासुराच्या तमोगुणी रक्ताच्या वासामुळे आईला मूळ रूपात परत येता येत नव्हते. हे केदारनाथांच्या ध्यानी येताच आईची लिंबू, दुर्वा, बेल आदी शीतलता देणाऱ्या वनस्पतींनी रात्रभर षोडशोपचार पूजा केली. तेव्हा पहाटेच्या वेळी आईच्या अंगाचा दाह शांत झाला आणि आई चोपडाई देवी आपल्या मूळ रूपात प्रकट झाली. म्हणून भक्तांना आई चोपडाई देवीचा लिंबूयुक्त नारळ हा प्रसाद दिला जातो.